नमस्कार मंडळी, आज सव्वीस नोव्हेंबर, अर्थातच संविधान दिन. हाच तो दिवस ज्या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचं संविधान भारतीय नागरिकांच्या हवाली केलं. अर्थातच सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचं संविधान स्वीकारलं गेलं आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते देशभरात लागू झालं. तोच दिवस अर्थातच सव्वीस नोव्हेंबर, आणि हाच दिवस स्मरणात राहावा म्हणून दोन हजार पंधरा साली भारत सरकारनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त, त्या जयंती वर्षानिमित्त संविधान दिन साजरा केला पाहिजे असा संकल्प केला आणि दोन हजार पंधरा सालापासून संविधान दिन संविधान दिन दरवर्षी साजरा केला जातो. भारतात न्याय, समता याची मूल्य रुजवावीत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या कष्टाची जाणीव राहावी, त्यांनी निर्माण केलेल्या संविधानाची जाणीव राहावी, ह्या सगळ्या उद्देशानं हा संविधान दिन भारतभरात साजरा केला जातो. आज ह्या निमित्तानं माझ्या घरी, माझ्या ह्या घरगुती लायब्ररीत असलेलं भारतीय संविधान मी तुमच्या समोर आणलेलं आहे आणि त्यातली उद्देशिका आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि तीच खऱ्या अर्थानं भारतीय संविधान दिनाची शुभेच्छा असेल असं मला वाटतं. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. तर ही आपल्या भारतीय संविधानाची उद्देशिका आहे.
घरात किती पुस्तकं असू द्या मंडळी, कुठल्याही प्रकारची असू द्या, कुठल्याही विषयाची असू द्या, प्रत्येकाची रुची वेगळी असू शकते, परंतु आपल्या घरात भारताचं संविधान मात्र असलंच पाहिजे. आणि नुसतं असलंच नाही पाहिजे, तर ते वाचण्याचा, ते समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तरच या संविधान दिनाचा खऱ्या अर्थानं उपयोग होईल आणि संविधान दिनाचं महत्त्व प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचेल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. पुन्हा एकदा संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा.